मंडल अधिकारी अनिल एकनाथ रोकडे यांनी पदाचा गैरवापर केल्याचे एका धार्मिक स्थळावरून स्पष्ट झालं होतं. बोगस नोंद करणाऱ्या या अधिकाऱ्याची हकालपट्टी करण्यात यावी आणि चौकशी करावी अशी मागणी सकल हिंदू समाजानं करत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन दिलंय. स्वामी अनिकेत शास्त्री देशपांडे यांनी निवेदनाचा आशय विशद केला.
सकल हिंदू समाजाच्या वतीने पुरोहित संघ, संत समिती, सर्व हिंदुत्ववादी संघटना आदींच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना पुनश्च एकदा आम्ही सूचित केलेलं आहे की प्रशासनामध्ये जे काही तथाकथित अधिकारी आहेत हे आपल्या पदाचा गैरवापर करून शासनाच्या जागेवरती वक्फ बोर्डाचे नाव तिथे टाकलं जात आहे आणि दंगल सदृश परिस्थिती, समाजामध्ये तेढ निर्माण होणे, दोन्ही गटांमध्ये अतिशय विद्रुपीकरण आणि उच्च प्रतीचं कसा विध्वंस होईल असा आशय त्या माध्यमातून घडत होताना दिसत आहे. तर अशा अधिकाऱ्यांना तत्काळ बडतर्फ करावं, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी. आणि प्रशासनाला आम्हाला विचारावंसं वाटतं की आत्ता मुघलांचं राज्य आहे का संविधानाचं राज्य आहे? कारण की प्रशासनाच्या जागेवरती पदाचा गैरवापर करून जर वक्फ बोर्डाची नावं लागली जात असेल तर उद्या ही शृंखला जर थांबली नाही तर आमच्या मठमंदिरांवरती सुद्धा वक्फ बोर्डाची नावं लागायला वेळ लागणार नाही. त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकार, जिल्हाधिकारी महोदय आदींना कळकळीची विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांवरती तत्काळ कारवाई करावी, एक उत्तम उदाहरण समाजापुढे ठेवावं आणि इथून पुढे कोणीही अधिकारी असं वागणूक, गैरवर्तन आणि धर्मभेद, जातीभेद करणार नाही. वक्फ बोर्ड असेल किंवा अन्य जे काही समाजविघातक संस्था असतील यांना समर्थन करणार नाही, अशी काळजी घ्यावी. जय श्रीराम.
या प्रसंगी गणेश कदम, निकेश पाटील, यश बच्छाव, मंगेश कापसे उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.